मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला अखेर सुरुवात झाली आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानात पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय. पोलिसांकडून जरांगेंना आंदोलनासाठी एकाच दिवसाची परवानगी देण्यात आली आहे. पण आपल्याला बेमुदत आंदोलनाची परवानगी सरकारनं द्यावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. जरांगे पाटील यांच्यासह आझाद मैदान आणि आसपासच्या परिसरात हजारो आंदोलक आंदोलनासाठी बसलेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तब्बल तीन हजार गाड्या घेऊन हे सगळेजण मुंबईत दाखल झालेत. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आता पुन्हा एकदा व्यापक रूप मिळालंय. बरोबर दोन वर्षांपूर्वी जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आपल्या आंदोलनाला सुरुवात केली होती. पण तेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनाच त्यांनी जास्त टार्गेट केलं होतं. आताही या आंदोलनाच्या वेळी जरांगेंचा रोख हा फडणवीसांकडेच असल्याचं दिसून येतं. म्हणजेच मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीसच मराठा आरक्षण विरोधी असल्याचे आरोप जरांगेंनी केलेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मात्र मराठा समाजाच्या हिताचे जास्तीत जास्त निर्णय आपल्याच कार्यकाळात झाल्याचा दावा केला. त्यामुळं जरांगेंच्या आरोपांनुसार फडणवीस खरंच मराठा विरोधी आहेत का? फडणवीसांनी मराठा समाजासाठी काय केलं, त्याचा डेटा काय सांगतो, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीसांनी केलेला दावा बघूयात. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी फडणवीस म्हणाले, मी दाव्यानं सांगतो, मराठा समाजासाठीचे सर्वाधिक निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झालेत, असं फडणवीस म्हणाले. ह्यावेळी त्यांनी मराठा समाजासाठी घेतलेल्या काही निर्णयांचा दाखलाही दिला. म्हणूनच फडणवीसांनी मराठा समाजासाठी घेतलेल्या निर्णयांची माहिती घेऊयात. पहिला निर्णय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं पुनरुज्जीवन. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महाराष्ट्र सरकारनं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली होती. आर्थिकदृष्ट्या मागास घटकांपर्यंत आणि बेरोजगार मराठा तरुणांना सक्षम बनवणं, आर्थिकदृष्ट्या मागास घटकांचा सामाजिक विकास घडवून आणणं ही या महामंडळाच्या स्थापनेमागची मुख्य उद्दिष्ट होती. मराठा समाजातील तरुणांना व्यवसाय, उद्योग आणि रोजगारासाठी आर्थिक सहाय्य देण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून केलं जायचं. पण हे महामंडळ काही वर्षातच निष्क्रिय झालं होतं. कर्ज वितरणात राजकीय हस्तक्षेप, भ्रष्टाचार, कर्ज वसुलीचा अभाव यामुळं हे महामंडळ बंद पडल्याचं सांगितलं जातं. पण devendra fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांच्या पहिल्या कार्यकाळात हे महामंडळ पुनरुज्जीवित करण्यात आलं. दोन हजार सतरामध्ये हे महामंडळ पुन्हा सुरू झालं. तेव्हा एका मुलाखतीत फडणवीसांनी या महामंडळाचा उल्लेख करताना मराठा समाजासाठी जे मी केलं ते आज तुमच्या समोर आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ मेलं होतं. आधीच्या सरकारमधील तथाकथित नेत्यांनी ते संपवलं होतं. ते महामंडळ जिवंत केलं. अण्णासाहेब पाटील यांच्या मुलाला या महामंडळाचं अध्यक्ष केलं आणि आज हजारो मराठा उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातून आपण तयार केल्याचं फडणवीस म्हणाले होते. आता सध्याच्या आकडेवारीनुसार या महामंडळाच्या माध्यमातून आठ हजार तीनशे वीस कोटींचं कर्ज वितरित करण्यात आलं असून एक लाखांपेक्षा जास्त मराठा तरुण यामुळं उद्योजक झाल्याचं सांगितलं जात आहे.
यासोबतच आजवर मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या बेचाळीस आंदोलकांपैकी पस्तीस पात्र वारसांना एस टीत नोकरी आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून प्रत्येकी दहा लाख रुपये देण्याचं कामही देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळात करण्यात आलं. यासोबत यंदाच्या अर्थसंकल्पात या महामंडळामार्फत चालवल्या जाणाऱ्या योजनांसाठी साडेसातशे कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली होती. यापैकी गेल्या महिन्यापर्यंत तीनशे कोटींचा निधी वर्ग करण्यात आलाय. बीडमध्ये या महामंडळाचं उपकेंद्र सुरू करण्यासाठी सुद्धा सरकारची तयारी असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं annasaheb patil mahamandalाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या तरुणांना रोजगारीत किंवा स्वयंरोजगारीत करण्याचं काम फडणवीसांनी केल्याचं सांगितलं जातं. फडणवीसांनी मराठा समाजासाठी घेतलेला पुढचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे sarathi yojana. सारथी म्हणजेच Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्न केले जातात. फडणवीस मुख्यमंत्री असताना जून दोन हजार अठरामध्ये पुण्यात सारथी संस्थेची स्थापना करण्यात आली. राज्यातील मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या समाजातील तरुणांना रोजगार, स्वयंरोजगार, उद्योजकता यासाठी कौशल्य विकास प्रशिक्षण देणं, विद्यार्थी, उद्योजक, शेतकरी आणि महिलांसाठी मार्गदर्शन आणि समुपदेशन केंद्र स्थापन करणं, संस्था आणि विविध शिष्यवृत्ती, फेलोशिप, स्टायपेंड अनुदान राबवणं असा लाभ या योजनेच्या माध्यमातून मराठा समाजाला दिला जातो. या योजनेसाठी सरकारकडून आत्तापर्यंत आठ विभागांमध्ये विनामूल्य जमिनी देण्यात आल्या आहेत. तसंच पुणे, खारघर, कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर, लातूर आणि नागपूर इथल्या केंद्रांना तब्बल एक हजार चोवीस कोटी रुपयांचा निधी फडणवीसांच्या कार्यकाळात देण्यात आलाय. तसंच या प्रत्येक ठिकाणी तीनशे विद्यार्थ्यांची अभ्यासिका आणि पाचशे मुलामुलींसाठी वसतिगृह सुद्धा उभारण्यात आली आहेत. या योजनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत ऐंशी हजार विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्यात आली आहे. तर या योजनेतून स्कॉलरशिपचा लाभ घेणारे एक्कावन्न विद्यार्थी यू पी एस सीमध्ये आणि चारशे ऐंशी विद्यार्थी एम पी एस सीमध्ये यशस्वी झालेत. नववी ते अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेचाही हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतलाय. त्यामुळंच मराठा समाजाच्या कल्याणासाठी फडणवीसांनी सुरू केलेली सारथी ही माइलस्टोन योजना समजली जाते. यासोबतच पंजाबराव देशमुख शिष्यवृत्ती योजना, स्वाधार योजनांच्या माध्यमातून सुद्धा मराठा तरुणांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न फडणवीसांच्या कार्यकाळात झाल्याचं म्हटलं जातं. त्यामुळंच मराठा समाजासाठी आपण सर्वाधिक हिताचे निर्णय घेतल्याचा दावा फडणवीसांकडून केला जातो. आता मनोज जरांगे पाटील मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण न मिळण्याला फडणवीस जबाबदार असल्याचा आरोप कायमच करतात. त्यामुळं फडणवीसांनी मराठा आरक्षणासाठी नेमकं काय केलं ते पाहणं महत्त्वाचं ठरतं. ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये Devendra Fadnavis पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. त्यानंतर महिन्याभराच्या काळातच पृथ्वीराज चव्हाण सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण उच्च न्यायालयानं रद्द केलं. मग कोपर्डी अत्याचार आणि हत्या प्रकरणानंतर जुलै दोन हजार सोळापासून मराठा समाजाकडून वेगवेगळे मोर्चे काढायला सुरुवात झाली. राज्यभरात असे एकूण सत्तावन्न मोर्चे निघाले.
याच मोर्चांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा जास्त हायलाईट झाला. मराठा संघटना आंदोलकांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बैठका झाल्या आणि दोन हजार सतरामध्ये फडणवीस सरकारनं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आणि समाजाच्या सर्वेक्षणासाठी एम जी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची स्थापना केली. पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराला गायकवाड आयोगानं आपला अहवाल सरकारकडे सोपवला. त्यानंतर तीस नोव्हेंबर दोन हजार अठराला हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर करून घेतला. पण तीन डिसेंबर दोन हजार अठराला आरक्षणाच्या पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचं उल्लंघन होत असल्याचं सांगत हायकोर्टात या कायद्याविरोधात एक याचिका दाखल करण्यात आली. त्यामुळं पुन्हा एकदा हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही असा समज होता. पण गायकवाड आयोगाचा अहवाल कायदेशीर पातळीवर महत्त्वाचा ठरला. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून मराठा आरक्षणाबाबत हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झाली. फडणवीस सरकारनं गायकवाड आयोगाच्या अहवालाच्या माध्यमातून हायकोर्टात आरक्षणाची बाजू प्रभावीपणे मांडल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं हायकोर्टानं सत्तावीस जून दोन हजार एकोणीसला मराठा समाजाला नोकरीत तेरा टक्के आणि शिक्षणात बारा टक्के आरक्षणाला मंजुरी दिली. त्यामुळं फडणवीस सरकारच्या काळातच मराठा आरक्षण हायकोर्टात टिकलं आणि आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला होता. पण पुढे महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकू शकलं नाही. तत्कालीन ठाकरे सरकारला गायकवाड आयोगाच्या माध्यमातून हे आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही असे आरोप भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून केले जातात. पण तरीही महाविकास आघाडीचे नेते टार्गेट न होता देवेंद्र फडणवीसांनाच मराठा विरोधी का ठरवलं जातं असा सवाल भाजपच्या नेत्यांकडून केला जातो. आता हा सगळा डेटा पाहिल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजासाठी किंवा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी नक्की काय काय केलं हे स्पष्ट होतं. त्यामुळेच जरांगे पाटील यांनी केलेल्या आरोपांमध्ये पूर्ण तथ्य आहे असं म्हणता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, फडणवीस खरंच मराठा विरोधी आहेत का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.